कीर्तनाची परंपरा झाली खंडित. indrayani करणार आषाढीचं कीर्तन. indrayani मालिकेत सध्या आषाढी कीर्तनाची चर्चा सुरू आहे. यातच व्यंकू महाराजांनी यावर्षी ते कीर्तन करणार नाही असं वारकऱ्यांना सांगितलं आहे. तर यावर वारकऱ्यांनी यावर्षीपासून कीर्तनाचा मान इंद्रायणीला द्यावा असा निर्णय घेतला आहे.
आता दुसरा विषय, आषाढीच्या कीर्तनाचं काय?
अहो, तो मान तर व्यंकट महाराजांचा आहे ना.
पण यंदा नाही. गोविंद महाराज दिग्रसकरांनी सुरू केलेली ही परंपरा दुर्दैवानं यावर्षी खंडित होणार आहे.
व्यंकट महाराजांना जर कीर्तन करायला जमत नसेल ना, तर आपण इंद्रायणीला सांगायचं का? ती पण दिग्रसकरच आहे की.
तर वारकऱ्यांच्या निर्णयावरती काय देतील मोठ्याबाई प्रतिसाद? ते इंदूला आषाढीचं कीर्तन करू देतील का? हे जाणून घेण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.